शेवटी भाजपने एकनाथ शिंदेंचा गेम केलाच, हळूच मुख्यमंत्रीपद काढून घेतलं. आता एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना कॉल जाताच शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात. कोणता आहे तो फॉर्म्युला, सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. तब्बल 230 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीला मात्र तीनही पक्ष मिळून केवळ 50 जागा जिंकता आल्या. महाविकास आघाडीच्या वाट्याला मोठा पराभव आला. महायुतीमध्ये सर्वाधिक 132 जागा जिंकत भाजप राज्यातील सर्वात मोठा पक्ष बनला आहे. तर शिवसेना शिंदे गटाला 57 आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला 41 जागा मिळाल्या आहेत. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर सर्वांचं लक्ष लागले आहे ते म्हणजे मुख्यमंत्री कोण होणार. भाजपकडून मुख्यमंत्रीपदासाठी Devendra Fadnavis यांचं नाव आघाडीवर आहे. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून देखील Devendra Fadnavis यांच्या नावाला पाठिंबा देण्यात आलाय. मात्र दुसरीकडे शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यात यावं अशी मागणी होताना दिसते. एकनाथ शिंदे देखील मुख्यमंत्रीपदासाठी अडून राहिल्याचं सांगण्यात येते. अशातच भाजपने मुख्यमंत्रीपदावर आपला दावा सांगत एकनाथ शिंदेंचा पत्ता कट केल्याचं जवळपास निश्चित असल्याचं बोललं जाते. आता एकनाथ शिंदेसमोर पर्याय कोणता उरला? एक, भाजपचा जो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असेल त्याला पाठिंबा देणे. दुसरा, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट पुन्हा एकत्र येऊन मुख्यमंत्रीपदावर दावा सांगणे. तर ते कसं होऊ शकतं? शिंदे गटाचे 57 आमदार प्लस ठाकरे गटाचे 20 आमदार प्लस शरद पवार गटाचे 10 आमदार प्लस काँग्रेसचे 16 आमदार प्लस Ajit Pawar गटाचे 41 आमदार आणि इतरांचे 4 आमदार असे एकूण 148 आमदारांसह नवी आघाडी तयार करून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा देता येईल. तर दुसरीकडे राज्यात पुन्हा भूकंप होईल का, अशी स्थिती आहे का, असा प्रश्न ज्यावेळी शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांना विचारण्यात आला, त्यावेळी शिरसाट म्हणाले की काही सांगता येत नाही. एकनाथ शिंदे यांच्या मनात नेमकं काय चालले ते निश्चितपणे सांगता येत नाही, पण मुख्यमंत्री जेव्हा त्यांच्या दाढेवरून हात फिरवतात त्यावेळी निश्चित काहीतरी घडत असतं, असं शिरसाट यांनी सांगितलंय. आता मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंना कॉल करून पुन्हा एकत्र येण्याची विनंती करू शकतील का? शिंदे गट आणि Ajit Pawar गटाला Mahavikas Aghadi पाठिंबा देऊन राज्यात सरकार स्थापन करू शकतं का? भाजपचे 132 आमदार जिंकून आल्यानंतरही राज्यात पुन्हा विरोधी पक्ष म्हणून काम करेल का? कारण 2019 नंतर असे प्रकार महाराष्ट्राला नवीन नाहीत. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.